आओ आओ
वा,
आओ टाकी,
काय झालं?
एवढ्या कसल्या झोपा काढताय? बस झालं आता.
काय बस झालं?
काही कामाचं वगैरे बघायचं आहे का नाही?
अगं कामाचं बघायचं की आता.
कधी
तुझे हे कुठं आहे? आई कुठं आहे?
बाहेर गेली ती का?
बाहेर गेले ना?
हम्म.
बर बर,
काय झालं?
चल आता करून दे.
काय करून दे?
अरे काय काय करून दे तुला? का प्रत्येक वेळेस सांगायला लागतं का ग? तुझ्या आईला नाही आवडत, चल पट्टीशी ना.
काय करून दे?
टाक. अरे तुला माहित नाही का?
आओ, वास कसला येतोय?
झालं ना, येतो का आमचा वास?
मग दारूचा वास येणारच ना.
मग तसं म्हण की काय मला वाटलं तोंडाचा वास येत आज म्हणते का काय? अरे किती वज तुझं, ती फाटायची आली उभ बघितली.
ना उठत. माझा आवाज आहे का तुमचा आवाज आहे?
बर चल आता, राहू दे ती भांडणं, ती भांडणं रोज रोज असेल आपले. चल
कशाला जायचंय
स्वस्त करू नका, चल.
सांगा आधी मला, कशाला जायचंय?
अरे तुला माहित नाही का?
काय
अरे चल, आई नाही तोपर्यंत जाऊ.
नको, आधी सांगा मला.
अरे तुझ्या आई नाही तोपर्यंत जाऊ, आई नाही तोपर्यंत जाऊ, चल.
पण काय करायचं तुम्हाला?
माहित नाही?
नाही माहित, सांगा मला.
दहा दहा दिवसापूर्वी काय बोललो होतो आठवत ना रात्री झोपताना तुला?
काय बोललं होतं? हा ते आता कुठं?
हा चल मग. मग कधी?
नंतर.
माझा आता मूड झालाय, चल लवकर, नाटक करू नको ले.
पण माझं नाही ना मूड.
तुझा मी मूड आणतो, चल तिथे गेल्यावर.
नको काय, मी नाही येत आता, आपण नंतर बघू.
अगं तू इडे का? तुझी आई आली की मला हाणे चालू करायला त्यांचं दारी तर ही आहे ती.
काय आहे?
ते काय काय म्हणतात नाही माहित त्यांचं आहे.
काय नाही, काय नाही म्हणत आई माझी, नको.
चल. त्यांनी मला वॉर्निंग दिली बाबा त्या दिवशीच.
काय वॉर्निंग दिली सांगा.
आता सांगू इथं यायला वेळ चाललाय लय.
नको, तुम्ही इथं सांगा मला.
तू करून देणार का नाही?
अ,
हो का नाही? नाही आम्हाला बाहेर जायला, आम्हाला बाहेर गेले. मग मग पैसे दिले की सगळं काम होते.
होय, बाहेर जाणार. कुठं जाणार बाहेर मला? होय, पण मी तुम्हाला नंतर देते, आता नाही.
मग चल
अहो आता नको.
आता का नको?
आता बघा की तुम्हाला काही कळत नाही का वेळ काय?
अरे आतल्या रूम मध्ये जाऊ की, तिथं आहे की सगळं ती.
नो, मला आता कंटाळा आलाय.
मी कंटाळा लांब घालतो तुझा, चल तू.
तुमच्या दारूचा पण लय वास येतोय.
बरेच करतो. मला सांग तू द्यायचंय का नाही? नाही म्हणले तर बाबा आमच्या जातो बाहेर, आम्हाला दुसरी बी काम आहेत.
अहो पण मी नाही कुठं म्हणते ना.
वर्षभर झालं ना?
आ
झालं का नाही? वर्ष झालं की.
त- तरी पण मी नंतर संध्याकाळी.
अरे वर्षाने उलट तुमच्याला तूच म्हणली पाहिजे चला लवकर आतमध्ये, आम्ही म्हणायचं अगोदरच
हा वर्ष झालंय, वर्ष झालंय.
मग. हा
अहो आता महिन्यापूर्वी तर तुम्ही बोलला होता मला, आणि वर्ष झाले म्हणे.
अरे मग खाऊ दे, चल आतमध्ये.
काय नाही, थांबा जरा थोडं.
अरे चल का तू येणार आहे का नाही सांग?
अहो मी सांगते ना तुम्हाला, आता नको ना.
येणार आहे? माझा मोबाईल दे, फोन करतो. येतात ना इथे येते डायरेक्ट फोन करतो.
घरी येणार, डायरेक्ट घरी येणार?
मग मग अरे तुला माहित नाही मी कोणाचा माणूस आहे.
एवढी पोहोचते का तुमची? बरं राहू दे, मला नाही माहित करून घ्यायचं कुणाचा माणूस होतो.
बस चल राहू, चल.
नाही नाही आता नको ना. अहो, ऐका ना, दुपारचं तुम्हाला काय कळतं का?
तू माझा मूड खराब करायला लागलीच आहे बघ आता.
मी नाही मूड खराब करत तुमचा.
हा
तुम्ही ना ते दारू पिऊन ये पिऊन येणं बंद करा पहिला.
बर.
तुम्हाला ना पाहिजे ते करून देते.
अरे विषय काय माहित का, दहा रुपयावर मजा येते खरं त्या गोष्टीची, असं नाही काय विषय होत
मला नाही येत मजा तुम्ही दारू पिल्यावर.
का? मला येते की कशी काय तुला बी यायला पाहिजे.
मला नाही येत ना, पण तुम्ही दारू पिऊन येता. हा, तुम्हाला नीट उभं राहिलं तरी येतंय का?
अरे मी ऍडजस्ट करतो, तू कसं टेन्शन घेते? तू चल फक्त तिथं, माझी मी करतो.
पण मला आता नाही करायचं.
अरे चल की, ए चल.
अहो नको ना आता, जरा समजून उगाच जबरदस्ती करू नका.
अरे जबरदस्ती बायको समोर जबरदस्ती कोण करतोय का?
हा हा मग हे काय असं हात बीत धरून वाटताय?
हात दाबतोय बघ की किती बारीक झालाय हात.
सोडा, आई वगैरे येईल परत.
काय नाटकं लावले प्रिय हे असले, चल की
तुम्हाला नाही म्हणलं ना मी आता.
चल.
नाही आता नाही, आपण नंतर बोलू, नाही तर संध्याकाळी.
अरे चल. अरे आई आली ना तुझ्या आईले ही आहे बाबा, कसली मला मारती, तुला वाटतं का काय माझी माया फिरते तरी का कधी?
काय अ, ती ती कशाला काय म्हणते त्या?
चल बरं राहू दे, ती बघा येणार नाही चल म्हणतोय.
ती काय बघायला येणार आहे का? हा मग पण आ- हम्म
माझा एक ज्या दिवशीपासून आपण इथं आलोय मला तुझ्या जवळ येऊ दिलं का तिनं?
हम्म
येऊ दिले का मला तेवढं सांग.
नाही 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 येऊन दिलं.
तुला वाटत नाही का आपलं पुढे जाऊन काहीतरी चांगलं व्हावं, वाटतंय का नाही?
हो वाटतं की,
मग कधी म्हातारा झाल्यावर का मी मेल्यावर?
पण आता लगेच कुठं मग?
अरे चान्स चान्स हुडकाय लागतो, कधी घरातले बाहेर जायचं तर आपण कधी जातोय.
मग त्यासाठी शुद्धीत यायचं. सदा ना कदा पिलेलंच असतंय, काय नाही वाटत पिलेलंच वाटत.
आता कसं वाटतंय? दोन दोन मिनिटं केस विचारून तर कसं वाटत असेल. आणि चल आता.
आ, नाही आता नको.
अरे आपल्याला पुढचं बघायचंय, एवढं थांबायचं नाही तर.
हो की माहिती की मला पुढचं बघायचंय, पण आताच झालं पाहिजे असं काय आहे का?
हो अरे ती कसं असतं माहितीये का की कोण नसलं की चुटका मारायचा, बरं नाही आलं त्रास होत.
नाही
अरे सगळीजण करतात, कोण नाही करत मला सांग बरं.
करतात की सगळेजण, पण मला आता नाही करायचं, मी ते सांगते तुम्हाला.
अरे
बाकीच्यांचं वेगळं, आपलं वेगळं, तुम्हाला कळत नाही.
म्हणजे बाकी आपण काय खातोय? अरे सगळेजण रात्री त्याला बाबा करतात बाबा, कुणा न कळता मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. माझा मित्र आहे तो रोज लागते तसं, रोज त्यांच्या घरी असतंय.
होय म्हणून तुम्ही मला आता बोलताय का?
हम्म हो तो मला बोलला का आम्ही का एवढा असा आम्ही का आमचा चालेल तुमचं, तू काय येणार काय मग?
ताकद येत नाही माझी? अहो मग व्यायाम व्यायाम करत जा की जरा सकाळचं उठून.
अरे खाल्लं तर ताकद येणार माझ्या अंगात, अशी कशी ताकद येणार? ए तुझ्या तर तुम्हाला भांडण शिवाय देत.
हा तो करून दिला तर कसं व्हायचं माझं?
मी काय करून देत नाही का?
कधी करून दिलं?
आता आता नाही म्हणायला लागले मी तर नको.
आणि चल आताच घरी कर, काय नाही तुझी तो ब्रह्म बाबा.
आणि ती का आली तर काय करणार?
मी हँडल करतो, माझं काय हँडल कोण करत नाही. चल.
होय, काय हँडल करणार तुम्ही?
अरे मी सांगतो की तिला.
काय सांगणार?
अरे कसं ती मुलगी ती सांगतो मला सांगतो.
नाही मला सांगा, मला येते टेन्शन. तिने आलं आणि बघितलं तर काय करणार?
अरे कडे लावतो मी हातनं, मेणबत्ती भेटू खायला का नवऱ्याला का नवरा आहे का कोण आहे, आम्हाला इज्जतच नाही आम्हाला कसले.
अहो पण वेळ काय तरी बघा जरा. आता सांगताय बाकीची रात्री आता आता तुम्हाला दिवसाचा उतार आहे.
अरे त्यांच्या घरी रातचं कोण नसते त्यांच्या घरातले, नाईटला काम म्हणते सगळे. आपल्या घरचे दिस दिवसा जाते म्हणून हा होतो काय कोण नाही तोपर्यंत. चल करले ना मला माहिती तू चल दे मला तू
हा मला नाही आता, मला चल दे मला, त्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही तुम्हाला.
ना कधी सुस्तय की पण तुझं डोकं बसतंय का?
बसतंय माझ्या डोक्यात सगळं.
हा मग चल.
आता नाही.
काय का चेष्टा लावलेला का दुसरी तर त्यांच्या घरातली बेसिस म्हणतो तर त्यांना
हा मी तुम्हाला कधी नाही म्हटले सांगा.
किती वेळ मग आता नाहीच म्हणलेच की मग म्हणल्यावर थांबलं की तुला एक धड काम होत नाही.
मग आताच म्हणते फक्त नाही. मग तुम्ही करायची माझ्यावरची,
तुला आता तुला कसं आली इथं मग
माझ्या आईच्या घरी राहून मलाच बोलताय का?
स्वतंत्र आहे. बर बर बरं राहू दे चल.
नाही आता नाही. अहो ऐका ना आपण, अहो ऐका ना,
ए चल, अगे चल ग, मला माहिती तुला असतीस चल.
लाजायचं काय तुम्हाला?
मग
पण करू ना थोडे दिवस थांबा ना.
किती दिवस थांबायचं सांग बरं? कोण आहे घरात? घरात कोण आहे दुसऱ्या माणसावर कोण आहे?
नाही कोण घरात, कोण असल्यावर ओरडतं का ते?
मग ते वरडा कसं लागलंय? मग घाबरून वरडताय करता. चल ए चल ना का लय तर देऊ नका.
काय हो चालतंय?
चल चल चल.
काय जरा तुमचं तुम्ही करा, मी नाही. हा करा तुमचं तुम्ही.
अरे चल ग, नाही कोण तो पण चल.
नाही आता नाही यायचं मला. मला आता आता माझा मूड नाही, मला कंटाळा आलाय.
दुसऱ्यांच्या बायका त्यांना असंच म्हणतात का ग? दुसऱ्यांच्या बायका नवऱ्याला असंच म्हणतात का माझा बोर्ड नाही तुम्ही बघा तुमच्या असं म्हणतात का? त्याला म्हणलं की बाय उठली पाहिजे.
हा तर अहो ऐका ना,
मग अरे काय तो माझा मित्राला काय त्यांच्या घरी का रोज असतो का? तर कधी लागा काय तुला सांगावं मग ते त्याकडे बघून मला हे होतंय, त्रास होतोय मला माझ्या जीवाला, माझ्याकडे सहज मला भेटत नाही.
काय होतंय? होय मी देते नंतर, आता नाही.
चला आता म्हणजे काय झालं माहितीये का, लग्न करून माझा काय सुद्धा फायदा नाही माहितीये का?
हम्म काय फायदा नाही म्हणजे?
मला मिळतच नाही तर.
नाही तर असं उपाशी आहे ना लग्न केल्यापासून रोज.
आणि मग उपाशी आहे मी.
हा तर आता सापडणार की बोलायला नाही काय ते.
मग तू चलते आता काय सापडणार की बोलायला नाही? काय काय बोलली तू?
नाही काय तुम्हाला नाही कळणार, राहू देत.
अगं चल की बाळा माझी चल, तुझी मम्मी येईन परत, अवघड होईन तुझी.
मी पण तुम्हाला सांगते ना, अहो आता नको, आता दुपारचा टाइम झाला आणि तुम्हाला कसं हवं आता?
ए अरे अरे फॅन आहे की घरात आतल्या रूम मध्ये. म्हणजे कसं झालंय माहितीये का, सगळ्या गोष्टी आहेत, वाढणार कोण नाही असं झालंय.
होय मी तुम्हाला वाढायला नाही म्हंटले का?
हा मग चल म्हणले की तुला मी.
अहो पण संध्याकाळी ठीक आहे ना, आता दुपारचं काय आहे?
अरे दुपारच्या याला काय मजा मस्ती करायची का संध्या?
दुपार
तुझ्या आई येईन की संध्याकाळी?
नाही येत आई काय आपल्यावर लक्ष ठेवून नाही काय करतात आणि काय नाही.
हा मग कधी येते? मी झोपले तुझ्या आई माझ्या घरी इथं असते बसले दंत घेऊन.
तिला काय तेवढेच काम आहेत का?
आज जवळ देत नाही तुझ्या, मी बोलू देत नाही. त्या दिवशी नुसतं तिथे झाडाखाली आपण बसलो तर कशी मला मारत होती ते ताणू ताणू.
मग काय मग काय शिवाय दिला का तुझ्या आईला नीट वागायला?
मग जरा नीट वागायचं तिच्या पुढं. हा मग कसं बोलत असता उलट सुलट?
कसं म्हणजे तुझ्या आई म्हणला चोर आहे काय म्हणून मग
मग तुम्ही चोरलाच होता ना, पण पण तुमच्या दुसरं कोण येणार आहे?
काय चोरलं होतं? तो बघ तो बघितलं का चोरतो मी? बघितलं
दुसरं कोण येणार आहे?
मला का दुसरं कोण येणार? तुझा तो मित्र मित्र येत असेल की मध्ये आधी.
मला नका सांगू ते तुमचं
चल अरे अच्छा बरं तुला मी हे घेऊन देतो, काय ते हार फिर घेऊन देतो सोन्या.
नाही देत आता, तर मला द्यायचंच नाही. जा काय करायचं ते करा. काय
हा बाल हे काय
नको, राहू दे राहू दे. लग्नाला किती वर्ष झाली माहिती आहे आता मला. काय दिलं तुम्ही?
चल देतो करून सगळं.
काय नको, तुमचं तुम्हीच घ्या, नाही तर सगळ्या गोष्टी वेळेवर आहेत.
पोट काय वेळ भेटलं?
तुला भेट वेळेवर भेटतंय सगळं.
कधी वेळ भेटलं? हा आता वेळ काय भेटले?
आता फक्त नाही म्हणते, नाही येत मी.
मग चल लय ताणू नका, लय ताणले बघ. चल लगा माझे लगा मित्र मला नाव ठेवते का? आम्ही रोज करतो घरी रोज. आता तुला का देत नाही लागा तुझ्या बायको करून.
तुम्ही काय सांगत फिरता काय त्याला?
मग आमचं चालतंय दारू प्यायला सगळं असला विषय म्हणजे आपला असं प्रश्न नाही.
तर सगळं सांगत बसत असाल.
तू वरच्या थोडं सांगायचं, कशाला कोणाला सांगायचं आपल्या घरातलं? चल चल येणार आहे का नाही तू?
अहो ऐका ना प्लीज,
येणार आहे का नाही?
संध्याकाळी
बरं फोन करत दे करत दुसरा फोन कर. मी
नाही माझ्याकडे आता फोनच नाही माझ्याकडे, नाही माझ्याकडे फोन.
कोणाकडे फोन? कोणाकडे?
मला काय माहित कुणाकडे.
बरं म्हणजे नाही म्हणून तू धरलं मनात म्हणजे नाही नाहीच करून द्यायचं.
हम्म हम्म
हा चालतंय, करतो दुसरं लग्न आता मी.
होय, दुसरं लग्न करणार.
हो नाही करतो, नाही खरंच करणार आहे.
करा करा लवकर करा, मी पण सुटेन तुमच्या त्रासातून.
हा सुट्टी नाही, तू निघायचं बघ आता इथून.
तू नाही बाबा, तू माझ्या घरात आहेस.
ए चल पन्नास हजार दे माझं दीडशे रुपये मग.
आलं का पन्नास हजारावर?
आणि मग
त्याशिवाय तेवढंच पन्नास हजार किती दिवस ताण दाखवणार रे तू मित्रात?
अरे माझा मित्र तुला सांगतो, काय सांगतो माहितीये का? मी घरी काय करत नाही, काय नाही काय नाही. आणि भिकार चोरच्या घरात मला रोज तो दिसतो चिकनच्या दुकानावर भिकार चोर चिकन घेते, मटन घेते, अंडी घेते, रोज घरात करून खातोय.
हा
श्रावण महिना झाला तरी बी. तुझ्या आईचं श्रावण आहे माहितीये ना? तुझ्या म्हणजे श्रावण आहे, घरात वशात नाही काय नाही.
हा मग आम्ही पाळतो म्हणून नाही करायचं.
आणि मग म्हणून म्हणते मला मी चिकन आणतो करू. अरे रोज सगळी करतात घरात, फक्त कोणाला कळू देत नाही का घरात केलेलं.
नाही कोण करत, जे पाळायचे ते पाळते, तुमच्यासारखी नसतात सगळी.
अरे आपण करू की घरात, मग कोण नाही तोपर्यंत.
नको वर्णन मला आई आल्यावर.
बरं भांडी खारगडी मी धुतो, तू करून दे.
काय बाबा तरस आहे.
हा सगळी खात्यात मटणं सुटणं श्रावण मध्ये नुसतं खोटं बोलतात. आम्ही श्रावण पाळलाय, आम्ही श्रावण पाळलाय. आम्हाला माहिती कसली ती. आमच्या मित्राच्या घरी तर रोज असते, रोज पडलेलं माहितीये का?
मग तुम्हाला चिकन खायचं आता?
मग काय, मग महिना चिकन खाल्ला नाही का चिकन दे मला मग काय ते अंगाला मग फेसीन.
हो हो, एका दिवसाने खाऊन असं सुटणारच आहे ना.
मग तुपाची चपात्या कर, तू भूत लावून त्यामध्ये खाईल.
हाय का घरात तूप? हाय हाय बघायला तरी हाय का?
तूप नाही एक असं तुझ्या आई, तुझ्या आई हायच तसली एका एकीचीच भानगड आहे बघल तवा.
हा
तुझी जाय भांडी भेंडी सगळी काय लागली आहे बोकीत दे अशी तुला, कळलं का?
तुझ्या घरात हाय? होय. बरं तुम्हाला खायचंय ना, मग जा ना बाहेर जाऊन खावा.
हा बाहेर कसा विषय आहे, पैसे तर जाते रे जातात.
हम्म हम्म बर हम्म
काय एखाद्या सोबत एखाद्याला घेऊन जायला लागतं, असं एकटं जाऊ शकत नाही.
तुम्हीच सांगता सगळ्यांना, मित्र नाही चालत तुला.
अरे भिकारी सगळे टाकून दिले आहेत.
होय सारखीच आहे.
हा आणि विषय काय आहे, तुझ्या हाताला लय चव आहे, लय म्हणजे हे हात म्हणजे असा
राहू दे,
लय चव आहे त्याला, खमंग जरा होत आहे म्हणजे तू करून दे आपल्याला कडक.
आणलंय सगळं करायला.
अरे दोन मिनिटात पळत घेऊन येतो की डायरेक्ट तिथून.
मग आणायच्या आधीच एवढा तमाशा लावला का?
विचारा म्हणलं, तू म्हणले असते हो देते करून, मी काय बोललो असतो का? आणलं असतं जरा असं करून झोपलो असतो. तू दिला
मग डायरेक्ट घेऊन येऊन बोलायचं होतं ना मला दे म्हणून करून.
बस देणार नाही आता करून.
दे दे आता, काय एवढं लावलंय तर.
हा आणि मस्त बघितलं लेग पीस ठेवला होतो त्याला मी, लेग पीस दे म्हणून. आणि तुझ्या आईच्या करून दिलं, तुझ्या बसली बसने बसल्या बैठकीला दोन दोन भाकरी हाणती आहे.
हा, बोलण्यापेक्षा जावा लवकर घेऊन या.
हा ती कांदा टोमॅटो सगळं चिरून ठेव.
तुम्ही म्हणला ना आता तुला मदत करतो म्हणून.
मदत मग काय करू कसं मदत तुझी? चिकन आणायला चालूच की मी.
हा मग मग चिकन घेऊन या, मग करूत आपण.
नको नको तो अरे का वाचल तुझ्या आईचे परत म्हणजे हो ना, ओके सगळं जाऊ का?
हा, काम वाचेल. जावा लवकर.
चप्पल कुठं माझी?
कुठं काढून ठेवलेली?
येत आहे जातो तो करून ठेव सगळं.
हो,
आणि तुझ्या आईला कळू देऊ नका आपला विषय काय.
नाही कळून देत, लवकर या आणि नाहीतर बाता मारत बसेल तिथंच.
हा चल आलो. हो नाही.